जून हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी आदिती तटकरे या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी सर्वात मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. आणि आपण याच व्हिडिओमध्ये त्या लाईव्ह काय सांगत आहे हे आपण सर्व डिटेल्समध्ये बघणार आहोत. म्हणजे जून हप्ताच नाही तर जून आणि जुलैचा हप्ता, आता जुलैच्या हप्त्याचे सुद्धा वितरण जवळजवळ संपलेले आहेत, त्यामुळे तरीसुद्धा अजून भरपूर अशा बहिणी आहेत की त्यामध्ये त्यांना जुलैचा हप्ता हा आलेला नाही. तर जून आणि जुलै ज्या बहिणींना जून आणि जुलैचे हप्ते आलेले नाहीत आणि इतरही बाकी त्यांचे हप्ते राहिलेले असतील, तर आता अशा बहिणींसाठी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय सर्वात मोठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह तर बघणारच आहोत. आणि त्याआधी मी तुम्हाला एक महत्त्वाचे सांगणार आहे की लाडक्या बहिणी, जे मी तुम्हाला काल संध्याकाळी सात वाजता जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये मी तुम्हाला सांगितले होते की तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, कारण की अजूनही तशाच भरपूर कमेंट्स येत आहेत, त्याच कमेंट्स येत आहेत.
अर्ज आहेत. प्रत्येक जिल्ह्यातला जो काही आम्हाला डेटा मिळालेला आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुपूर्द केलेला आहे. तिथं स्क्रुटिनी होईल. त्याच्यामध्ये सुद्धा काही असे आहेत जे पात्र ठरतील, काही असे आहेत जे प्रथम चौकशीमध्येच अपात्र झालेले असतील. हा त्यांनी एकदम सगळा जो रॉ डेटा आहे तो दिलेला आहे. याला आम्ही बायफर्केट करण्याचा प्रयत्न हा ग्राउंड लेवल पासून करत आहोत. त्याच्यामुळे बऱ्याचशा याच्यामध्ये सुद्धा असतील जे कदाचित पात्र असतील, पण ते डेटामध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामुळे क्रॉस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. काही आहेत जे अपात्र असतील आणि काही आहेत जे कदाचित पहिल्या स्क्रुटिनीमध्ये बाद झालेले असतील. त्यामुळे कॅटेगरी वाईज काही असे असतील की ज्यांचं अकाउंट नसेल त्यावेळेला म्हणून त्यांनी त्यांच्या म्हणजे घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं असावं, पण ती लाभार्थी कदाचित पात्र असेल. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या कॅटेगरीज आहेत यानुसार स्क्रुटिनी होईल आणि मग त्याच्या बाबतीतला जो योग्य तो निर्णय आहे तो होईल. मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही.
तर आपण ऐकलेच आहे स्वतः की काय म्हणाल्या आदितीताई तटकरे की ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना आम्ही वगळणार नाही, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना शंभर टक्के सर्व हप्ते मिळतील. फक्त एवढाच आहे की तुम्हाला आता जून आणि जुलैचा हप्ता यायला उशीर होणार आहे, कारण की तुमचे जे आहे अर्ज, तुम्ही जर पात्र असाल तर तुमचे अर्ज स्क्रुटिनी झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर हे चेक होतील आणि मग नंतर तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळेल आणि जे काही तुमचे हप्ते राहिले असतील ते पण तुम्हाला मिळणार. परंतु एक महत्त्वाचे सांगायचे आहे की कालच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले आहे की तुम्हाला फॉर्म भरायला सांगितला होता, तर तो फॉर्म तुम्ही भरला का? तरीसुद्धा बऱ्याच ताई, म्हणजे आता एक स्पेशल व्हिडिओ आपण ज्या कमेंट्स येत आहेत त्या रोजच्या ज्या हजारो कमेंट्स येत आहेत ताईंच्या, त्या सर्व कमेंट्सवर आपण एक सेपरेट व्हिडिओ आणणार आहोत आणि त्यावर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण घेणार आहोत. परंतु आता मी तुम्हाला सांगत आहे की ताई, तुम्ही परत परत तेच प्रश्न विचारत आहात, कारण की तुम्हाला महिला व बालविकास प्रकल्प कार्यालय, पंचायत समिती कार्यालय इथे तुम्हाला जायचं आहे, तिथून तुम्हाला फॉर्म आणायचा आहे. आणि तुम्हाला सांगितलं की अंगणवाडी सेविका या घरोघरी येणार आहेत, परंतु तोपर्यंत तुम्ही थांबू नका, कारण की प्रत्येकाच्या घरी जाणार त्या आणि त्या कधी येणार, कधी तुमच्या घरी पोहोचणार आणि कधी तुमच्या अर्जांची स्क्रुटिनी होणार आणि कधी तुम्हाला संपूर्ण हप्ते, जर तुम्ही पात्र असाल तुम्हाला पुन्हा कधी हप्ते सुरू होणार, तर त्यासाठी तुम्ही थांबू नका, अंगणवाडी सेविकांवर अवलंबून राहू नका. तुम्ही स्वतः डायरेक्ट जा, तालुका पातळीवर हे सगळे कार्यालय उपलब्ध आहे, तिथून तुम्ही तो फॉर्म घ्या. तुम्हाला नसेल भरता येत तर तुम्ही तुमचे कागदपत्र स्वतःहून घरून घेऊन जा आणि तुमच्या कुटुंबात जर दोन असतील, एक सासू आणि सून किंवा एक माय आणि एक लेक, असं आई आणि मुलगी असं जर असेल तर तुम्हाला नक्की एका कुटुंबात दोन महिलांना, म्हणजे एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन जणींना, दोन महिलांना लाभ हा शंभर टक्के मिळणार आहे. तर तुम्ही तिथे जाऊन तो फॉर्म नक्की भरा.
साधारणपणे ज्या वेळेला लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी सुरू झाली, खरं तर आज त्याच्या अंमलबजावणीला एक वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे आम्ही गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या वेळेला आम्ही डीबीटीची प्रोसेस सुरू केली होती आणि सतरा ऑगस्टला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला लाभ हा वितरित झाला होता. त्याच्यामुळे साधारणपणे या योजनेमध्ये संपूर्ण रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लक्ष झालं होतं. त्यावेळेला प्राथमिक स्क्रुटिनीमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा लाख जे ज्यांनी अर्ज केला होता ते त्याच्यामध्ये अपात्र ठरले. आणि मग आम्ही प्रत्येक विभागाकडनं माहिती मागवत होतो, त्यांच्या त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्याकडचा जो डेटा आहे त्या संबंधित. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला नमो शेतकरी योजनेचा डेटा मिळाला, ज्याच्यामध्ये नमो शेतकरीचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांना त्याच्यामध्ये हजार रुपये नमो शेतकरी मधनं मिळत होते, म्हणून पाचशेच रुपये आपल्याला लाडकी बहीण मधनं देणं होतं. तर त्या पद्धतीचं आपण इम्प्लिमेंटेशन केलं. त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये आम्हाला माहिती व तंत्रज्ञान विभागाने जी माहिती दिली त्याच्यामध्ये त्या विभागाकडे सगळ्या विभागांचा जो डेटा होता सव्वीस लाखाचा तो त्यांनी आम्हाला दिला. आम्ही त्याच्यावर स्क्रुटिनी करत आहोत, ज्याचा उल्लेख आपण आता केला की अंगणवाडी सेविका मदतनीस आणि तिथले जे आमचे स्थानिक अधिकारी आहेत विभागाचे ते ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करतील. माझे आपल्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे की ही जी योजना आहे ती आपण ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामुळे या ज्या स्क्रुटिनीसाठी येणाऱ्या आमच्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, यांना आपण सहकार्य करावं आणि शासन जे काही आहे, शासकीय नोकऱ्यांमध्ये जे होते आणि त्यांनी तरी सुद्धा लाभ घेतलेला आहे, तर त्या संदर्भातली योग्य ती भूमिका हे शासन घेणार आहे. पण चुकीचा लाभ कुठे जाता कामा नये या दृष्टिकोनातून जी पावलं आम्ही उचलत आहोत याचा आपण सहकार्य करावं आणि आपल्याला वेगवेगळ्या शासनाच्या योजनांचा लाभ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एक लाडकी बहीण योजनेचा लाभ जर एखादी चुकीची लाभार्थी घेत असेल तर तिला दुसरा कुठला तरी शासनाचा लाभ मिळत असणार आहे आणि त्यामुळेच तिच्यावर अशा पद्धतीची स्क्रुटिनी होत आहे किंवा कदाचित इन्कम निधी त्याच्यामध्ये पात्र होत नसेल म्हणून असेल, तर चुकीच्या पद्धतीचा लाभ हा कोणाकडे जाता कामा नये या दृष्टिकोनातून आपण ही स्क्रुटिनी करत आहोत आणि त्याला अधिकाधिक सहकार्य हे लाभार्थी नागरिकांनी करावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करते.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास साठ हजार अर्ज आलेले.
सद्यस्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल.
तुम्ही लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन बघा की स्वतः आदितीताई तटकरे काय म्हणत आहेत. स्क्रुटिनी झाल्यानंतर म्हणजे पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे पण काही राहिलेले आहेत लाभ, जूनचा असू देत, जुलैचा असू दे आणि या व्यतिरिक्त आणखी तुमचे जर काही हप्ते राहिले असतील तर ते सगळे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. त्याला किती उशीर जरी झाला तरीसुद्धा तुम्हाला सर्व हप्ते मिळणार आहेत. फक्त पडताळणीपर्यंत तुम्हाला हे थांबावे लागणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना हीच पुन्हा एक विनंती आहे की तुम्ही काय करा, स्क्रुटिनी चालू आहे तोवर तुम्हाला थांबावंच लागणार आहे, परंतु तुम्हाला महिला व बालविकास प्रकल्प पंचायत समिती कार्यालयाला जाऊन तिथे जायचं आहे आणि तुम्हाला तिथे तुमचे कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहे, जसं की आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, बँक पासबुक आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे चार कागदपत्र तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे आणि तिथे तुम्हाला फॉर्म मिळणार आहे. तो फॉर्म तुम्ही तिथूनच घ्यायचा आहे आणि तिथे भरा. जर तुम्हाला जर माझ्या बहिणी काही खेडेगावातल्या असतील, ग्रामीण भागातल्या असतील तर त्यांना जर फॉर्म भरता नाही आला तर तुम्हाला तिथे त्या कार्यालयात सहकार्य करतील, तुम्ही त्यांच्याकडनं तो फॉर्म भरून घ्या, तुमचे कागदपत्र जोडा आणि तुमचे हे सगळे जे फॉर्म आहे ते तुमचे फॉर्म कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयाला जाणार, तिथून ते स्क्रुटिनी होणार, तुमचे चेक होणार आणि मग नंतर तुम्हाला पुन्हा सगळे लाभ, राहिलेले सगळे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. हे स्वतः आदितीताई तटकरे हे स्वतः लाईव्ह सांगत आहेत की स्क्रुटिनी झाल्यानंतर तुम्हाला तुमचे राहिलेले सर्व हप्ते मिळणार आहेत. तर आता तर तुम्हाला सर्व मी लाईव्ह दाखवलेलं आहे. आपणास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सगळे खरे अपडेट आणि सर्व खरी माहिती आणि सर्व खऱ्या बातम्या आपण सांगत असतो. तर स-, सगळ्या लाडक्या बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा.